नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय नंदिनीची देवपूजा करून झालेली असते. मानिनी देखील तिथे आलेली असते. नंदिनी मानिनीला म्हणते की अहो आई, घरातील सगळेजण माझी किती काळजी घेतात ना, जीवा तर अगदी मला सोडतच नाहीत, ते नेहमी माझ्या मागे पुढे मागे पुढे करतात. अहो तुम्हाला माहिती आहे का, माझ्या हाताला लागल्यापासून अगदी कपड्यांच्या घड्यासुद्धा ना तेच करायला लागले आहेत. तेव्हा मानिनी हसते आणि विचारते, अगं काय सांगतेस? नंदिनी हो असं म्हणते. त्या दोघी हसतात. त्यावेळी नंदिनी म्हणते की म्हणूनच मला त्यांचा दिवस ना खूप म्हणजे खूप असा खास करायचा आहे. त्यावेळी मानिनी म्हणते, अगं पण तुझ्यावर लक्षात आहे सगळं, म्हणजे परवा जीवाचा वाढदिवस येतोय त्याबद्दलच तू बोलती आहेस ना? तेव्हा मानिनी माहिती नसल्यासारखं नाटक करते आणि म्हणते, ओ अच्छा, म्हणजे परवा जीवांचा वाढदिवस आहे, बरं झालं हां आई तुम्ही मला सांगितलं, अहो मला ना माहितीच नव्हतं, असं म्हणून ती मानिनीपासून नजर चोरत असते. त्यावेळी मानिनी हसते आणि म्हणते की नंदिनी बरं झालं बाई, तू ॲक्ट्रेस वगैरे नाही झालीस. नंदिनी म्हणते, का हो आई? मानिनी म्हणते, फार काही जमत नाही बाई तुला, तुझ्या चेहऱ्यावरती दिसतंय सगळं, उगीचच नाटक करतेस ते. नंदिनी हसायला लागते आणि एकदम शांत होते, गालातच हसते. त्यानंतर नंदिनी मानिनी म्हणते, आता मला सांग काय काय प्लॅनिंग केलं बरं जीवाच्या बड्डेचं? त्यावेळी नंदिनी सांगते, अहो प्लॅनिंग वगैरे असं काहीच नाही आहे. तेव्हा मानिनी विचारते, का गं? नंदिनी सांगते, अहो काय करायचं आई, मला ना जीवाचा जरा धडकीच भरली आहे. वन मंथ ॲनिव्हर्सरीला जेव्हा त्यांनी केलं ते पाहून मला धडकीच भरली आहे. आपण छान प्लॅनिंग करायचं आणि त्यांना जर नाही आवडलं तर उगीचच दिवस खराब जाईल आणि ते मला नाही आवडणार त्यांचा दिवस खराब गेलेला. तेव्हा मानिनी म्हणते, असं काही होणार नाही, का सांगू का तुला? हे बघ नंदिनी, अगं त्या दिवसापासून आतापर्यंत किती किती अशा वेगवेगळ्या गोष्टी घडल्या आहेत तुमच्यामध्ये. जीवाने तुला दीपकपासून वाचवलं, त्यानंतर तुला बरं नाही आहे म्हणून तुझी काळजी घेतोय, मागे पुढे करतोय, हे तूच तर म्हणतेस ना. आणि माझं हे मिस्टर पसारे बहादर असा माझा मुलगा आता कपड्यांच्या घड्या वगैरे घालून ठेवतोय, म्हणजे आता कमालच झाली की नाही. पार्थ व त्यांच्यातील दरीसुद्धा आता कमी झाली आहे, ही एक अगदी उत्तम गोष्ट आहे. त्यानंतर ती म्हणते की मानिनी, जीवातसुद्धा आता बदल होतोय, याचा अर्थ काय, या गोष्टी तू करतेस ना अशाच करत राहा. अगं बड्डेचं प्लॅनिंग देखील तू कर, आवडेल. नंदिनी अगदी उत्साहातच सांगते, आई खरंच करू का प्लॅनिंग, आवडेल का त्यांना? त्यानंतर मानिनी म्हणते, अगं कर. नंदिनी म्हणते, मला तर धीरच आलाय आता तुमच्या बोलण्याने. मानिनी म्हणते, हे बघ तू ना तू ना आम्हा सगळ्यांची अशीच मदत करत राहा. मानिनी म्हणते हो अर्थात मी एक काम करते, मी ना पार्थ आणि नितीन भाऊजी ह्यांना देखील सांगते की आपण सर्व मिळून प्लॅनिंग करूयात. नंदिनी म्हणते अहो गुपचूप गुपचूप करायचं हे सगळं त्यांना कळू न देता, कळलं तर ते म्हणतील की कशाला करायचं वगैरे हे सर्व ते जेव्हा म्हणतील, त्यामुळे कुठे करायचं प्लॅनिंग. मानिनी म्हणते तुझ्या खोलीत, तुमच्या. नंदिनी म्हणते नाही नाही नको नको आमच्या खोलीत नाही, आमच्या खोलीत हे असतात. त्यानंतर मानिनी ती म्हणते की नंदिनी म्हणते अहो आई तुमच्याच खोलीत करूयात ना. त्यानंतर दोघी हातावरती एकमेकांच्या टाळ्या देतात आणि म्हणतात की हो हो. मानिनी टाळी देत असते तेव्हा तिचा हात दुखतो. मान नंदिनीला मानिनी सॉरी सॉरी असं म्हणते आणि मानिनी म्हणते की अगं तुझा हात हे बँडेज जरी बरं झालं ना तरी असंच बँडेज पुन्हा लाव अगं, त्यामुळे जीवामध्ये खूप बदल आपल्याला पाहायला भेटते आहेत असं मानिनी नंदिनीला सांगत असते. आणि या दा दोघी सासूसुनांच्या गमती जमती जीवाच्या बड्डेच्या प्लॅनिंगवरती झालेलं आपल्याला पाहायला मिळालं.